नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जसं की माहीत आहे, रेल्वे भरती ग्रुप डी याचे ॲप्लिकेशन फॉर्म भरायला चालू आहेत आणि रेल्वे भरती ग्रुप डी याच्यासाठी दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत म्हणजे आजच्या तारखेपर्यंत किती ॲप्लिकेशन आलेले आहेत आणि ते ॲप्लिकेशन कोणत्या झोनमध्ये आलेले आहेत आणि त्या झोनमध्ये किती व्हॅकन्सी आहेत याच्याविषयी आपण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम आपण दिल्ली झोनचा विचार करूया. दिल्ली झोनचा विचार करायचा झाल्यास दिल्ली झोनमध्ये एकूण टोटल पोस्ट या चार हजार सातशे पंच्याऐंशी इतक्या आहेत आणि चार हजार सातशे पंच्याऐंशी पोस्टसाठी पाच पॉईंट चव्वेचाळीस लाख इतके ॲप्लिकेशन आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर बघा, पुढचं जे झोन आहे ते मुंबई वेस्टर्न रेल्वे, याच्यामध्ये चार हजार सहाशे बहात्तर इतक्या व्हॅकन्सी आहेत आणि याच्यासाठी चार पॉईंट एक्क्याण्णव लाख इतके अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचं जे झोन आहे ते मुंबई सी आर म्हणजेच सेंट्रल रेल्वे मुंबई, याच्यामध्ये तीन हजार दोनशे चव्वेचाळीस इतक्या जागा आहेत आणि या जागांसाठी चार पॉईंट तेरा लाख इतके ॲप्लिकेशन आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचं झोन आहे ते चेन्नई. चेन्नई झोनसाठी दोन हजार सहाशे चौऱ्याण्णव इतक्या व्हॅकन्सी आहेत आणि याच्यामध्ये फॉर्म आलेले आहेत ते चार पॉईंट सव्वीस लाख इतके ॲप्लिकेशन आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचं जे झोन आहे ते गुवाहाटी झोन आहे, जे आसाम, नागालँड, मणिपूर या ठिकाणी येतं. तर यासाठी दोन हजार अठ्ठेचाळीस इतक्या व्हॅकन्सी आहेत आणि या व्हॅकन्सीसाठी चार पॉईंट झिरो तीन लाख इतके ॲप्लिकेशन आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचं जे झोन आहे ते प्रयागराज झोन आहे. प्रयागराज झोनमध्ये दोन हजार वीस इतक्या व्हॅकन्सी असून याच्यासाठी तीन पॉईंट एक्क्याऐंशी लाख इतके अर्ज आत्तापर्यंत दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर कोलकाता ईस्टर्न रेल्वे याच्यासाठी अठराशे सतरा इतक्या व्हॅकन्सी असून तीन पॉईंट बहात्तर लाख अर्ज आतापर्यंत या झोनमध्ये आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचं जे झोन आहे ते सिकंदराबाद झोन आहे, ज्याला आपण एस सी आर म्हणजे साऊथ सेंट्रल रेल्वे झोन असं म्हणतो. एस सी आरसाठी एकूण सोळाशे बेचाळीस इतक्या व्हॅकन्सी आहेत आणि या सोळाशे बेचाळीस व्हॅकन्सीसाठी तीन पॉईंट सहासष्ट लाख अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचं झोन आहे ते जबलपूर झोन आहे. जबलपूर झोनसाठी सोळाशे चौदा व्हॅकन्सी असून तीन पॉईंट बेचाळीस लाख इतक्या या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढे जयपूर झोन आहे. जयपूर झोनसाठी चौदाशे तेहतीस व्हॅकन्सी असून तीन पॉईंट झिरो दोन लाख इतके अर्ज आतापर्यंत या झोनसाठी आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढे झोन आहे तो गो गोरखपूर झोन आहे. गोरखपूर झोनसाठी तेराशे सत्तर व्हॅकन्सी असून दोन पॉईंट एक्याऐंशी लाख अर्ज दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचं झोन आहे बिलासपूर. बिलासपूरसाठी तेराशे सदोतीस इतक्या जागा असून याच्यामध्ये तीन पॉईंट झिरो चार इतके लाख अर्ज आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचं झोन आहे ते हजीपूर. हजीपूर झोनसाठी बाराशे एकावन्न इतक्या व्हॅकन्सी असून याच्यामध्ये दोन पॉईंट सत्तावन्न लाख अर्ज आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचं जे झोन आहे ते कोलकाता एस ई आर म्हणजे साऊथ ईस्ट रेल्वे, याच्यासाठी एक हजार चव्वेचाळीस व्हॅकन्सी असून दोन पॉईंट एकोणनव्वद लाख इतके अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढे बघा, पुढचं जे झोन आहे ते भुवनेश्वर झोन आहे. भुवनेश्वर झोनसाठी नऊशे चौसष्ट इतक्या व्हॅकन्सी असून तीन पॉईंट झिरो सात लाख अर्ज यासाठी आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचं जे झोन झोन आहे ते हुबळी झोन आहे आणि हुबळी झोनसाठी पाचशे तीन व्हॅकन्सी असून याच्यामध्ये दोन पॉईंट अडतीस अठरा लाख इतके अर्ज आतापर्यंत आलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, रेल्वेचा फॉर्म भरत असताना जरा वेळ लागला तरी चालेल, परंतु झोन सिलेक्शन हे अत्यंत महत्त्वाचे आहे. कारण झोन सिलेक्शन करताना जर आपण चुकलो तर ज्यावेळेस कट ऑफ लागतो त्यावेळेस आपल्याला पश्चाताप मोठा होऊ शकतो. कारण बरेच असे झोन आहेत ज्याचा कट ऑफ हा चाळीस, पंचेचाळीस, पन्नासच्या आसपास लागतो आणि बरेच कट ऑफ आहेत ज्याचा झोन आहे ज्याचा कट ऑफ हा ऐंशी प्लस जाऊ शकतो. त्यामुळे ज्या झोनमध्ये अप्लिकेशन कमी आलेले आहेत, ज्या झोनमध्ये पर सीट कॉम्पिटिशन कमी आहे, अशा झोनमध्ये अप्लिकेशन फॉर्म भर भरणं गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे, त्यामुळे आपल्याला हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्रापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा, आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त मित्रापर्यंत शेअर करा आणि आपल्या मनामध्ये जर रेल्वे भरतीविषयी काही प्रश्न असल्यास आपल्याला आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.